आणि विश्रांती. 3 ते 5 तुकाराम महाराजाचं चरित्र, 5 ते 6 हरिपाठ आणि 6 ते 8 आदरणीय मुकुंद काका जाडदेवळेकर, आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज देगलूरकर, जयवंत महाराज बोधले, रामभाऊ महाराज राऊत, महादेव महाराज राऊत, बंडा तात्या कराडकर, संजय महाराज पाचपोर, अशी सगळी वजनदार कीर्तन तुम्हाला ऐकायला भेटणार तिथं महाराज. असा गोड उत्सव आहे. बीजेला तारीख 9 मार्च ते 17 मार्च, 5000 वाचक, 500 टाळकरी, रोज इकडून 250 इकडून 250, रोज 25 पखवाज. हे वाज काय कामाचे? एक निगडे एक फळ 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 चाललं पाहिजे. वा, दोन्ही गुरुजी न्यायची. रोज 25 पखवाज, 500 टाळकरी. आम्ही 5000चं टार्गेट धरले, पण आमच्या खात्री 15 ते 20 हजार वाचक बसतात. सुंदर पारायण. आणि मग संध्याकाळी कीर्तन. कीर्तन झाल्यावर मग महा अन्नदान. दुपारून भाज्या बनवायच्या, संध्याकाळून आमटी. दुपारून 1 लाख भाकरी येणार. एक दिवस भाकरी करून देतात का देवला? पहिलं मंडळ तर टाळ्या वाजवा. वा वा. प्रत्येकीने 11 भाकरीचा नवस करायचा. महाराज 11 भाकरी करून देते. बापाच्या बापाची दारू सुटली पाहिजे, दारू सुटणार. वा, नमस्कार. एक दिवस भैरव तुमचा ज्या दिवस दिवस आहे कुरळीचा, त्या दिवशी भैरवनाथ मंदिरात भाकरी गोळा करायच्या. गावातल्या कारभाऱ्यांना विनंती, ज्याच्याकडे पिकअप आहे, गाडी आहे, त्यांनी त्या भरवायच्या आणि घेऊन यायच्या. तिथं सकाळून 1 लाख भाकरी येणार, संध्याकाळून 1 लाख भाकरी येणार. सकाळून भाज्या, संध्याकाळून आमट्या. पहिल्या दिवशी आण्याची आमटी, दुसऱ्या दिवशी कर्जतची शिपी आमटी, तिसऱ्या दिवशी शेवगावची शिंगोरी आमटी, चौथ्या दिवशी पंढरपूरची बाजार आमटी, पाचव्या दिवशी महिपती महाराजाची ताराबाग आमटी, सहाव्या दिवशी कोल्हापुरी आमटी. रसा नाही बर आमटी खाणारी काय काय. सातव्या दिवशी कढी भजी आणि आठव्या दिवशी खानदेशातली मंडळी 2 लाख मांडे घेऊन येणार आहेत. एक बीजेच्या दिवशी 1 लाख लोकांना मांडे भोजन आहे, 1 लाख लोकांना. काय नियोजन आहे मला. 70 रुपयाला एक मांडा आहे, 2 लाख मांडे येणार आहे. 2 लाख गुणिले 70, 7 दोने 14, म्हणजे 1 कोटी 40 लाख. 1 कोटी 40 लाखाचे फोकाट मांडे आणून देणार. आता ते एवढं देते म्हणजे आता तुम्ही वजनदार माणसं आहेत. या उत्सवाला रोज 2 संस्थान येणार आहेत. नाथ महाराज संस्थान, नामदेव महाराज संस्थान, सावता महाराज संस्थान, सोपानदेव संस्थान, निवृत्तीनाथ संस्थान, मुक्ताबाई संस्थान, रोज 2 संस्थान. डोळ्याची पारणं फेटणारा उत्सव आहे. भारतामध्ये 4 जगद्गुरू आहेत, चौघांनाही आमंत्रण आहे. चौघ चौघ त्याच्यातून एक तरी येईलच, वादच नाही. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्यातले सगळे खासदार, सगळे आमदार, सगळ्यांना बोलवलं जाणार आहे. या उत्सवासाठी सकाळचा नाश्ता आता 25,000 लोक म्हणजे 1 लाख रुपये लागतील नाश्त्याला, दुपारच्या पंक्तीला 3 लाख रुपये, संध्याकाळच्याला 5 लाख रुपये. मग आम्ही काय केलंय, 10 जणात एक पंगत द्यायची. 50-50 हजारावाले जर 10 जण सापडले तर 5 लाखात पंगत बसती. सगळ्यात पहिली पंगत पाषाणवाल्याने घेतली, दुसरी पंगत बाणेरवाल्याने घेतली, एक तिसरी पंगत वाकडवाल्याने घेतली. कुरोळी गाव मोठं आहे, जर 10 माणसं एकत्र आले तर अख्ख्या पुणे जिल्ह्यात नाव होईल. विशाल फुके नावाचा एक मुलगा आहे, त्यांचा मित्र आहे, त्याने एक 10 माणसं दिले. तो म्हणला, मी 10 माणसं द्या. कारभारी मी नाही, कारभारी शिवाजी अण्णा, हे बाई बोडके पाटील ही कारभारी आहेत महाराज. आमच्याकडून तर गोळा गोळा वाचा ती टाळा, आम्ही काय पाहणार नाही महाराज. गोडोत्सव आहे, एक 10 नावं जर कुरोळीने दिले तर काय जड नाही जायचं मला वाटतंय. का हो गुलाब भाऊ कुठं बसले? गुलाब भाऊ म्हणले मी तुम्हाला 10 माणसं देतो. ते 10 नाही, आम्ही 5च गडी देऊ म्हणले, 5च माणसं देतो, 1-1 लाख रुपये देणार, एक पंगत बसून जाईल. तर तुम्ही सगळं जर गाव एकत्र आलं तर हे होऊ शकतं. आपलं नाव बीजेच्या 375व्याला जोडलं जाईल असे. आणि म्हणून आपण सर्वांनी एक पंक्तीचं नियोजन करायचंय, एवढी विनंती आहे. एक दिवस त्याच्यात आहे ना मिरवणूक आहे, देहूवरून भंडाऱ्या डोंगराला मिरवणूक न्यायची. देहूवरून झाड तालुका स्थान झाड, झाडापासून भंडारा डोंगर. पण मिरवणूक अशी तशी नाही. 375 आहे ना, 375 पताका, त्याच्या पाठीमागं 375 तुळशीवाल्या, त्याच्या पाठीमागं 375 कळशीवाल्या, त्याच्या पाठीमागं 375 पखवाज, त्याच्या पाठीमागं 375 कीर्तनकार, जे येणार नाही त्याचे धावे बंद, त्याच्या पाठीमागं 375 विनेकरी, वा, त्याच्या पाठीमागं 375 चोपदार, आणि त्याच्या पाठीमागं मग 10,000 लोक आपले मोकळे. पटांगणाला आपलं निवांत चला, लगेच जाणार नाही. बिड्या फुके तंबाखू चुळे मागं ठेवायची. अशी दिंडी निघणार की महाराष्ट्रातली सगळी मीडिया तिथे चॅनल आपापले सगळे कॅमेरे घेऊन राहणार. अख्ख्या महाराष्ट्राच्या चॅनलला ही दिंडी दिसली पाहिजे. वा. गाव रोज पार येणार आहे, अशी 1000 गावचा पार आहे भंडाऱ्यावर. पाहण्यासारखं आहे. 500 बाय 300चा मंडप आहे, असा अर्धा किलोमीटरचा मंडप आहे माझा. 500 बाय 300 मंडप, त्याच्यात 500 फॅन, 300 कूलर, गार डोंगराची हवा न पाहिजे. 200 टॉयलेट महिलांना, 200 पुरुषांना प्यायला फिल्टर पाणी, 10 टँकर फिल्टर पाण्याचे, 10 टँकर आंघोळीला, वा, गरम पाणी प्रत्येकाला, असे साबणा लावून उठणं लावून आंघोळ प्रत्येकाला. आणि हो, आपले आदरणीय शंकर भाऊ जगताप आमदार येतात त्याचे पिंपरी चिंचवडचे, त्यांनी सांगितलं 375 गावरान तुपाचे डबे मी देणार म्हणजे मला. कसपटे वस्ती नावाची कसपटे वस्ती, त्याने 375 तीळ डबे देतो म्हणले. धानोरे नावाचं गाव आहे.
माझ्याकडून 5 लाख रुपये.
अरे वा वा, निगडे बंधू 5 लाख रुपये. जरा टाळ्या वाजवा पण मोकळ्या मनाने वाजवा ना.
तुम्ही कशी 10 माणसं द्या किंवा 5 माणसं द्या, काही करा, पण तुकोबरायांसाठी आपल्याला इथं धानोरे म्हणून गावे खाली आपलं बहुतेक त्या धानोऱ्याला ना शिरूर तालुका असं खालचं धानोर, खालचं म्हणजे नाही नाही धानोर माहिती, यांना माहिती धानोर त्याच्या खाली आलं बहुतेक ते शिरूर धानोर आहे. त्यांनी सुद्धा 375 तेल डबे, त्यांनी 375 माणसं काढली. एक तेल डबा द्या काय हरकत आहे मला, पण तुम्ही पंगत नाही दिली तरी चल तेल डबे द्या. काहीतरी कुरुळी, मी म्हणतो ना बारोळी गावाला भेटले, कुरुळी आजच भेटले. परमार्थाची चारोळी भेटली पाहिजे ना खायला. आणि मग सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी, तारीख काय आहे? 9 मार्च ते 17 मार्च तारीख आहे. 9 मार्चला कन्याची दशमी आहे, ज्या दिवशी तुकाराम महाराजांनी देवाला कन्या खाऊ घातल्या. दरदरीत पाण्या माझी रांधी आल्या कन्या. वा सुंदर उत्सव. आणि बीजेच्या दिवशी भंडारा डोंगराच्या वतीने देहुवर पांडुरंगाच्या देवळावर, झाडावर, भंडारा, रामचंद्र घोराडा या तीनही डोंगरावर शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर यांच्या हस्ते हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी. खरंच पाहण्यासारखा उत्सव आहे. सगळ्यांनी या उत्सवाला यायचंय. सुंदर उत्सव आहे, जवळ आहे तुम्हाला, रोज यायचं. ज्याच्याकडे गाड्या आहेत ना रोज माणसं घेऊन यायचं. मला त्या काळात येणाऱ्या सगळ्या PMT Bhandara डोंगरावर सोडायचं नियोजन. आणि म्हणून सर्वांनी विचार करायचा, 375 तेल डबे नाही तर पंगत. वा दोन्ही करा. कुरुळी गाव वजनदार आहे जरा असे, म्हणून तुम्ही एक बाजू उचलावी अशी सगळ्या वारकरी संप्रदाय. आयोजक कोण आहे? समस्त पुणे जिल्हा, खेड, मावळ, मुळशी, हवेली हे 4 तालुके, थोडे भोरची गावं आहेत, काही वेल्ल्याची, काही पुरंदरची, तर काही शिरूरची, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतली गावं, पुणे महानगरपालिकेतली गावं, नगर, सगळ्यांना मिळून हा उत्सव होणार. सगळे भजनी मंडळ बोलावले जाणार. सगळ्यांना विनंती, तारीख ध्यानात धरा, 9 मार्च ते 17 मार्च.
17 मार्च
ज्ञानेश्वर माऊली.